सर्वांना नमस्कार. आपल्याला शासनानं सांगितल्याप्रमाणे हर घर तिरंगा या उपक्रमामध्ये सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे आणि सहभाग घेतलेल्याचं काय करायचं आहे, आपल्याला फोटो काढून शासनाची जी वेबसाईट आहे harghartiranga.com या वेबसाईटवर आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे, आपली सेल्फी अपलोड करायची आहे. तसेच सेल्फी अपलोड केल्यानंतर शासनाकडून आपल्याला प्रमाणपत्र जनरेट होतं. तर ही प्रोसेस कशी होते आणि आपण प्रमाणपत्र कसं डाउनलोड करायचं, आणखी फोटो अपलोड कसा करायचा याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देतोय. तर हे पहा, harghartiranga.com या वेबसाईटला जायचं आहे. तर वरती सर्च बॉक्समध्ये दिसते पहा, किंवा तुम्ही गुगलला जाऊन हे पहा, मी गुगलला सर्च करतो HARGHARTIRANGA, हर घर तिरंगा असं सर्च करायचं, पुढं .com टाकायचं. हे पहा, पहिलीच वेबसाईट येते. तर हे पहा, या पद्धतीने ही वेबसाईट तुम्हाला आलेली दिसून येते. आपल्याला काय करायचं आहे, इथं अपलोड सेल्फी म्हणून इथं एक केशरी रंगाचा एक टॅब आहे पहा, त्याला क्लिक करायचं आहे. तर अपलोड सेल्फीला क्लिक केल्यानंतर हे पहा, आपल्याला इथं प्रोसेस दिलेली आहे. सुरुवातीला आपलं हे नाव, मोबाईल नंबर आणि कंट्री म्हणजे राज्य टाकायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, फोटो अपलोड करायचा आहे आणि हॅशटॅग आलेला आपल्याला दिसून येतो, तो फोटो डाउनलोड करायचा आहे. तर ही प्रोसेस आपण पूर्ण पाहूया. खाली नेक्स्ट नावाचं एक बटन आहे पहा, त्याला आपण क्लिक करायचं आहे. तर हे पहा, क्लिक केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला नेम विचारतं. तुमचं जे नाव आहे ते नाव आणि तुमचं आडनाव किंवा वडिलांचं नाव देखील टाकू शकताय. तुम्हाला हे इंग्रजीमध्येच टाकावं लागेल, मराठी भाषा इथं स्वीकारत नाही. त्यानंतर आपल्याला खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. मी इथं माझा मोबाईल नंबर इथं समाविष्ट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कंट्री सिलेक्ट करायची आहे. मी इंडियन आहे, त्यामुळे इंडिया कंट्री सिलेक्ट केल्यानंतर त्याच्या खाली आपल्याला स्टेट विचारतं. तर स्टेटच्या इथं ॲरोला इथं क्लिक करून खालील तुमचं जे राज्य आहे ते सिलेक्ट करायचं आहे. मी महाराष्ट्र स्टेट निवडलेला आहे, हे पहा या पद्धतीनं. आणि त्यानंतर अपलोड सेल्फी खाली ऑप्शन दिसतोय पहा, त्या ऑप्शनला क्लिक करून आपल्याला काय करायचं आहे, फोटो जनरेट करायचा आहे. हे पहा, अपलोड सेल्फीला मी क्लिक केलं. आपण आता आपल्या गॅलरीमधून ब्राउज फाईलला क्लिक करून आपल्या गॅलरीमधून फोटो घ्यायचा आहे. आता ब्राउज फाईलला क्लिक केल्यानंतर इथं ब्राउज बटन आहे पहा, तिथे क्लिक करा. आता तुमच्या मोबाईलमध्ये जे तुम्ही फोटो काढलेले आहेत, आता मी हे पहा, हा फोटो माझा ह्या पहिलाच मी सिलेक्ट करतो. तर हे पहा, या पद्धतीने फोटो सिलेक्ट केल्यानंतर खाली हे पहा, हर घर तिरंगा नावाचा हॅशटॅग इथं समाविष्ट झालेला आहे.
तर या पद्धतीने हा फोटो मी सबमिट करतो. खाली सबमिट नावाचा ऑप्शन आहे पहा, तिथं सबमिट बटनला क्लिक करतो. आता हे पहा, इमेज अपलोडेड सक्सेसफुली असा ऑप्शन इथं काय आलेला आहे, स्टेटस आलेला आहे. खाली हे पहा, त्या इमेजच्याच खाली डाउनलोड इमेज नावाचा ऑप्शन आहे पहा. तुम्हाला ही इमेज डाउनलोड करायची आहे आणि स्टेटस लावायचं आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, डाउनलोड इमेजला इथं क्लिक करायचं आहे. हे पहा, वरती तुम्हाला ती फाईल डाउनलोड झालेली दिसून येते पहा. त्यानंतर खाली पहा, जनरेट सर्टिफिकेट म्हणून त्याच्याच खाली ऑप्शन आहे पहा, तिथे क्लिक करा. आता तुम्ही सहभाग घेतल्यामुळं हे सर्टिफिकेट तुमचं इथं जनरेट झालेलं आहे. हे पहा, तुम्ही माझं नाव इथं तुम्हाला दिसतंय पहा. तर या पद्धतीनं त्याच्या खाली जो ॲरोचा बाण खाली दाखवलेला आहे पहा, त्या ॲरोच्या बाणाला क्लिक करून आता इथं मी क्लिक केलं आहे पहा आणि वरती सर्टिफिकेट डाउनलोड होत असताना तुम्हाला दिसतंय पहा. तर या पद्धतीने हे सर्टिफिकेट डाउनलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण हर घर तिरंगा या उपक्रमामध्ये त्या शासनाने जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटच्या माध्यमातून आपण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट झालेलो आहोत, सहभागी झालेलो आहोत. तर अशा पद्धतीनं तुम्ही इतरांनाही या उपक्रमामध्ये सहभागी होण्यास सांगा. तर या पद्धतीनं आपण आपलं सर्टिफिकेट जनरेट करायचं आहे. तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवतो सर्टिफिकेट कसं तयार होतं. तर सुरुवातीचा जो हर घर तिरंगा जो फोटो आहे, तर हा पहा हॅशटॅग असलेला फोटो आपला तयार झालेला आहे आणि त्याच्या बाजूला हे पहा सर्टिफिकेट देखील जनरेट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण या उपक्रमामध्ये भाग घ्यायचा आहे. सर्वांना जय हिंद.